दिवसेंदिवस वैजापूर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती वाढत चालली आहे. चारा पाण्यावाचून जनावरांचे हाल होत आहेत. तलवाडा परिसरासह वैजापूर तालुक्यात चारा छावण्या उभाराव्यात अशी मागणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने वेळोवेळी प्रशासनाकडे करण्यात आली. मात्र प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. या निषेधार्थ तलवाडा येथे झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना व शेतकऱ्यांच्या वतीने एक दिवसीय गुरांची काळी चारा छावणी उभारून व हातात काळे झेंडे घेऊन जोरदार घोषणाबाजी करत निष्क्रिय भाजप सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. आंदोलनाचे नेतृत्व अखिल भारतीय छावा संघटनेचे वैजापूर तालुका अध्यक्ष किशोर मगर यांनी केलंय. यावेळी पूर्व जिल्हा अध्यक्ष अशोक मोरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत खंडागळे, खुलताबाद तालुका अध्यक्ष गणेश लाटे, विशाल सूर्यवंशी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख किरण काळे यांची उपस्थिती होती. या आंदोलनात परिसरातील शेतकऱ्यांनी शेकडो जनावरे आंदोलनात सहभागी करून घेतली.
वैजापूर तालुकामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे दरवर्षी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आम्ही तहसीलदारला निवेदन देतो, त्याला वारंवार विनंती करतो की बा जनावरांची परिस्थिती खूप बिकट आहे, पण या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नसून आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज प्रतिकात्मक गुराची छावणी उभारली. येणाऱ्या 8 दिवसामध्ये गव्हर्नमेंटने जर याची दखल घेतली नाही तर आज जी गुरं आज आम्ही इथं छावणी उभारली तीच येणाऱ्या 8 दिवसामध्ये तहसीलदारच्या कार्यालयामध्ये आम्ही छावणी उभारण्याचा कार्यक्रम हाती घेऊ व येणाऱ्या काळामध्ये यांना कुठेही न फिरून देण्याचा आम्ही संघटनेच्या वतीने यांना इशारा देत आहे.
आगळं वेगळं आंदोलन उभं केलं आणि आज देखील सरकारने दखल न घेतल्यामुळे दुसरं असं आंदोलन या तलवाडा या ठिकाणी करायलो. आज तलवाडा झालं, एवढ्या थोड्याच दिवसात वैजापूर तालुक्यात छावा संघटनेच्या वतीनं पूर्ण वैजापूरमध्ये आंदोलन करण्याची आमची तयारी आहे आणि 8 दिवसात जर सरकारने याची दखल नाही घेतली तर पूर्ण वैजापूर तालुका हा काळा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि सरकारच्या तोंडाला काळा आम्ही भासणार आहे.
यावेळी सरपंच भाऊसाहेब मगर, संभाजी मगर, रामदास मगर, रामेश्वर दाणे, नारायण मगर, श्रीराम निकम, बाळू तुपे, रावसाहेब निकम, सूरज मगर यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तलवाडा येथील तलाठी अमोल पगार यांनी प्रशासनाच्या वतीने निवेदन स्वीकारलंय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर मगर, maharashtra news, वैजापूर.